हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत अजून एका मेगा भरतीची, जे राज्यातील बरेच उमेदवार आतुरतेने वाट पाहत आहेत, ती म्हणजे पोलीस शिपाई महापद भरती. आणि या पोलीस शिपाई महापद भरतीची जाहिरात या ठिकाणी चार मार्च दोन हजार एकोणवीस रोजी येणार आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, आपल्या हाती एक पत्र आलेलं आहे आणि हे पत्र पूर्ण पोलीस भरतीची प्रक्रियेविषयक माहिती देणारं परिपत्रकच आपल्या हाती लागलेलं आहे. पाहूया, हे परिपत्रक अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व कास पथके, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई चार शून्य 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 तीन नऊ. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार एकोणवीस रोजीचं पत्र असलं तरी आउटडेटेड झालेलं आहे दोन मार्च दोन हजार एकोणवीस म्हणजे आजच्या तारखेला. प्रति माननीय राज्य निवडणूक आयुक्त, नवीन प्रशासकीय भवन, मादाकामा मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चार शून्य शून्य तीन दोन. विषय: ग्रामपंचायती निवडणुकीमुळे वर्धा जिल्ह्यात दिनांक वीस दोन दोन हजार एकोणवीसपासून आचारसंहिता लागू असल्याने पोलीस शिपाई भरती प्रक्रिया राबवण्यास परवानगी मिळण्याबाबत उपरोक्त संदर्भ विषयाबाबत विचारणा करण्यात आलेल्या माहितीस अनुसरून सादर करण्यात येते की महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस घटक कार्यालयांच्या आस्थापनेवर दिनांक एकतीस बारा दोन हजार एकोणवीसपर्यंत रिक्त होणारी पोलीस शिपायांची पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्याचे योजले आहे. सदरहू भरती प्रक्रियेत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज स्वीकारणे, लेखी परीक्षेसाठी प्रवेशपत्र निर्गमित करणे, ऑनलाईन पद्धतीने लेखी परीक्षा घेणे, लेखी परीक्षेसाठी लेखी परीक्षेचा निकाल घोषित करणे ही कार्यवाही महापरीक्षा portal W W W dot Mahapariksha dot G O V dot in द्वारे करण्यात येणार आहे. त्यामुळे महापरीक्षा पोर्टलशी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून पोलीस शिपाई भरती दोन हजार एकोणवीस प्रक्रियेचे संभाव्य नियोजन खालीलप्रमाणे आहे. तपशील: जाहिरात देणे ऑनलाईन व वृत्तपत्र दिनांक चार तीन दोन हजार एकोणवीस. उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज स्वीकारणे सहा तीन दोन हजार एकोणवीस ते सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस. ऑनलाईन लेखी परीक्षा घेणे तेरा चार दोन हजार एकोणवीसपासून आठवडाभर. लेखी परीक्षेचा निकाल घोषित करणे आठ चार दोन हजार एकोणवीस. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांमधून शारीरिक चाचणीसाठी उमेदवारांची निवड करणे बारा चार दोन हजार एकोणवीस. त्यानंतर शारीरिक चाचणी सुरू करणे वीस चार दोन हजार एकोणवीस. या ठिकाणी ऑनलाईन लेखी परीक्षा मला वाटतं तेराच्या ठिकाणी तीन एप्रिल असावं, कारण पुढच्या डेट याची या संदर्भाशी जॉईनिंग होताना दिसून येत नाहीत किंवा सहसंबंध तेरा आणि आठला निकाल असं होऊ शकत नाही. त्या पद्धतीने तीन एप्रिल असावं आणि आठ एप्रिलला निकाल असावा.
पोलीस शिपाई भरती दोन हजार एकोणीसचा नियोजित वेळापत्रक वरीलप्रमाणे असले तरी आचारसंहितेच्या काळात कोणत्याही चाचणीचे निकाल घोषित करण्यात येणार नाहीत. सदर तरी सदर पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत पोलीस अधीक्षक वर्धा यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाईची सदतीस पदे भरण्यासाठी मान्यता मिळावी अशी आपणास विनंती आहे. असं हे परिपत्रक अपर पोलीस महासंचालक मुंबई यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या सर्व पदावरून आपल्याला या पत्रावरून आपल्या लक्षात येतं की पोलीस शिपाई भरतीचं पूर्णच्या पूर्ण वेळापत्रक आता जाहीर झालेलं आहे आणि चार मार्चला आपल्याला पोलीस शिपाई पदासाठी जाहिरात पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, चार मार्चपासून आपल्याला विविध जाहिराती पाहायला मिळणार आहे. त्यातील महत्त्वाचे पशुसंवर्धन विभागातील जवळपास सातशे एकोणतीस पदांची जाहिरात आपल्याला त्याच दिवशी पाहायला मिळेल. पोलीस शिपाई पदाची जाहिरात त्याच दिवशी पाहायला मिळेल. त्याच पद्धतीनं चार तारखेला ग्रामविकास विभागातील म्हणजे जिल्हा परिषदेच्या सर्व जाहिरातीसुद्धा पाहायला मिळणार आहे, असंही बातमी खात्रीलायक वृत्ताकडून समजत आहे. एकूणच काय तर सोमवार चार मार्च रोजी सर्वच विभागाच्या मेगा भरतीच्या जाहिराती आपल्याला पाहावयाला मिळणार आहेत. या सर्व जाहिरातीविषयी अपडेट पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.